Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पूर्ण फुलकळी ही पूर्ण सगळी गळायला लागलेली.
हां.
पूर्ण मिरच्या बिरच्या काय लागत नव्हत्या. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्याने प्लॉट आमचा गेलेला प्लॉट आला. रामा ॲग्रोटेक कंपनीचे एवढे भारी रिझल्ट आहे ते ते बघून आम्ही सगळ्या प्लॉटला वापरायचं चालू केलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी गुरुदत्त एंटरप्राइजेस माध्यमातून श्री ओमकार भागवत, घोरपडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आपण धनाजी साळुंके यांच्या मिरचीच्या प्लॉटवरती आहोत. त्यांनी रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरलेत, काय रिझल्ट आला त्यांच्याकडनं जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, तुमची ओळख करून द्या.
माझं नाव धनाजी हनुमान साळुंके, राहणार ढालेवाडी, तालुका कवठेमहांकाळ. शेतकरी मित्रांनो, हा माझा मिरचीचा प्लॉट आहे. पूर्ण प्लॉट आमचा ही झालेला होता, पूर्ण गेलेला होता. गेलेला प्लॉट साहेबांनी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्याने प्लॉट आमचा गेलेला प्लॉट आला.
काय झालं?
पूर्ण फुलकळी ही पूर्ण सगळी गळायला लागलेली.
हां.
पूर्ण मिरच्या बिरच्या काय लागत नव्हत्या. पूर्ण
हां.
प्रोडक्ट वापरल्यावर पूर्ण असं ही झालं.
बर.
समाधान कारण की काय वाटत नव्हतं. आता असं प्लॉटवर तेजपणा ही असं ह्याच्यासारखं वाटतंय.
कशामुळे झालं होतं?
रामाटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे.
शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला ह्यांना गेलेला प्लॉट पूर्ण वाळलेला होता मिरचीचा प्लॉट, आपण ज्ञानशक्ती दिली होती आणि पूर्ण ज्ञानशक्ती दिल्यावर नंतर पूर्ण फुटवा काढला. नंतर दुसऱ्या स्टेपला समृद्धी दिली होती. त्या समृद्धी देऊन नंतर रामा मॅजिक रामा गोल्डचा स्प्रे देऊन आपण पूर्ण नव्याने सुरुवात केली. ह्याचा काय राहिलं होतं ह्या प्लॉटमध्ये?
काय नाही साहेब, असं झालं होतं पूर्ण झालं.
पूर्ण झाड वाळलं होतं.
असं पूर्ण साहेब झालं झालं.
पूर्ण झाड वाळलं आणि ज्ञानशक्तीनं पूर्ण फुटवा काढला, परत फुलकळी काढली.
हां, हो का, वापर. रूट ते magic, Rama magic,
Rama magic आणि काय स्प्रे टाकला होता?
रामा मॅजिक आणि रामा गोल्ड
हां, आणि
ही दोन्ही मारले ते त्या फुलकळी आणि खालनं बायो समृद्धी.
हो. हम्म, हम्म.
शेतकरी मित्रांनो, पूर्ण काढायच्या अवस्थेत प्लॉट आमचा झालता. अशी झाडं झालती पूर्ण, असा झाडं, अशी झाडावरनं अशी झाडं झाली रामाटेक अग्रोचे हे वापरल्यामुळे. साहेब आले ओंकार भागवत प्लॉटवर आमच्या आणि त्यांनी प्लॉट आमचा पूर्ण हे झालता. त्यांनी आम्हाला सांगितलं रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट होता. आम्हाला विश्वास पहिल्यांदा नव्हताच काय.
मग त्याने म्हणलं एकदा वापरून तर बघा रिझल्ट कसा आहे काय आहे. मग ती वापरून हे केलं, मग वापरून बघितलं रिझल्ट हे झाला.
होय, मिरची काढून टाकणार होता का, म्हणजे उपटून टाकायची होती का रोपं?
हां, झाडं काढायची होती.
होय, मग आता म्हणजे ठेवलेलंच का?
पहिला तोडा घेऊन पूर्ण झाडं ही झाली, मग झाडं काढायला अशी झाडं व्हायला लागलेली पाक.
होय, झाडाला पाला राहावं म्हणजे सगळं पूर्ण सुकून गेलं.
हां, हे व्हायला लागलेलं, हे पूर्ण काही शेंड बिंड पूर्ण हे व्हायला लागलेलं. मग आत्ता हे प्रोडक्ट वापरल्यामुळे हे असा फुटवा काढला.
होय, सेटिंग फुलकळी कशी झाली?
हां, फुलकळी ही सेटिंग बिटिंग फुल काढायला लागली आता.
औषधं महाग आहेत का स्वस्त आहेत?
औषध स्वस्त आहेत.
होय, म्हणजे वापरायला लागल्यावर काय म्हणजे म्हणलं ते म्हणजे कसं विश्वास कसा बसला तुमचा?
एकदा वापरल्यामुळे विश्वास पूर्ण हे झाला.
होय. म्हणजे स्वस्त आहेत का महाग आहेत?
स्वस्त आहेत औषध.
आता नंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट आल्यावर तुम्ही काय काय चालू केलंय पुढं?
पुढं आता आम्ही वांग्याचा प्लॉट लावला आहे, आता कोबी लावली ती, आता मिरचीच लागण करायची एक एक.
अजून कशा कशाला वापरले तुम्ही?
भेंडीला वापरले.
होय, भेंडीचा प्लॉट कसा आहे दाखवता का?
हां,
तसंच हा भेंडीचा प्लॉट आहे, त्यांनी Rama Agrotechचे भेंडीला सुद्धा वापरलेत. काय रिझल्ट आला तुम्ही?
पूर्ण साहेब बघा ही वर्ण ही झालेलं तुमचं प्रोडक्ट वापरल्यामुळे ही खालनं बघा ही बुड फुटवा पूर्ण हे झालाय.
हा, फुटवा काढला.
हां, बुड फुटवा पूर्ण काढला, कळी बिळी बघा ही सेटिंग करायला लागली.
हा, कळी सेटिंग. शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण भेंडीचा प्लॉट गेला होता, परत ज्ञानशक्तीने परत हा नव्यानं सुरुवात केलेली आहे भेंडीची. ह्याला पूर्णपणे Rama Agrotechचे पूर्ण प्रोडक्ट वापरलेले आहेत.
भेंडीमध्ये पण भेंडीची पानगळी ही होत होती, परंतु फुटवा बिटवा काय नव्हता भेंडीला, काय नव्हता. आता ते प्रोडक्ट तुमचं Rama Agrotechचं वापरल्यामुळे बुड फुटवा, शेंड्याचा फुटवा ही पूर्ण काढायला लागली.
प्रोडक्ट कसे आहेत? चांगले आहेत का? म्हणजे रिझल्ट देतात का?
हो, एक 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 नंबर, एक नंबर प्रोडक्ट आहे
कसे आहेत?
होय. काय काय वापरलं सांगा.
तुमचं. रूट मॅजिक, परत biosamrudhi, nimkaranj, घटमुट नीम. शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा मिरचीत म्या Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले संपूर्ण, मला चांगला अनुभव आला. त्यानंतर मी भेंडीला वापरले, भेंडीत पण पूर्ण मला चांगला अनुभव आला. त्यापासून मी वांग्याला आता पहिल्यापासून स्टेप बाय स्टेप पहिल्यापासून Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरायला लागले, मला पण वांग्यात पण चांगला अनुभव आला आहे.
चला वांग्याचा प्लॉट दाखवा.
चला तर शेतकरी मित्रांनो, काही रामाटेक ॲग्रोचे प्रोडक्ट आम्ही वापरल्यामुळे वांग्याला आमच्या 8 दिवसाचा प्लॉट आहे. Rama Agrotech कंपनीचे एवढे भारी रिझल्ट आहे ते बघून आम्ही सगळ्या प्लॉटला वापरायचं चालू केले. पहिल्यांदा विश्वास नव्हता काय, मिरचीलाही वापरल्यामुळे विश्वास पटला, तेव्हापासून वांग्याला सुरुवातीपासून स्टेप बाय स्टेप बाय चालू केले. शेतकरी मित्रांनो, वापरल्याशिवाय काय रिझल्ट येणार नाही, वापरून तुम्ही पण बघा, औषध एकदम स्वस्त आहे, ते चांगले आहेत.
मित्रांनो, Rama ॲग्रोटेकचे पूर्ण प्रोडक्ट वापरले आणि धनाजी साळुंके यांनी पूर्ण विश्वास ठेवला ह्या प्रोडक्टवरती. बायो समृद्धी, मॅक्रोन्यूट्रियल, रामा गोल्ड, मायक्रोरायझा आणि रूट मॅजिक, निमकरंज, घटमुट नीम.
कसं वाटतं म्हणजे पहिले तुम्ही रासायनिक भरपूर वापरलंय, किती आहे म्हणजे त्याच्यात आणि ह्याच्यात काय तफावत?
कसं
पहिले रासायनिक भरपूर वापरले पण त्याचा रिझल्ट काय आलेच नाही. ती रामाटेक अग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळे रिझल्ट एकदम हे आला, चांगला आला.
पहिला
पहिला पहिला खर्च लय होत होता आणि उपयोग काहीच होत ना, झाडं काढायची होती. मग रामाटेक अग्रोची कंपनी प्रोडक्ट वापरल्यामुळे हे झालं आणि प्रोडक्ट सगळे चांगले आहे, ती एकदम स्वस्त आहे ती.
किती
आणि शेतकरी मित्रांनो, प्रोडक्ट एकदा वापरून बघा. ही औषध घेतली नसती तर mirchi bhendi काढावी लागली असती, पूर्ण पूर्ण प्लॉट गेलेलाच होता, काढूनच टाकायचा होता. वांगी पण मी लागण करत नव्हतो. ही प्रोडक्ट वापरल्यामुळे मला एकदम हे झाले, रिझल्ट बिझल्ट चांगला आले. ती ह्या रिझल्ट बघितल्यामुळे मी वांग्याचा प्लॉट अजून एक लावला आहे. त्या रिझल्ट चांगला आल्यामुळे अजून एक एकर मी भेंडीची लागण करणार आहे.
दिलेल्या माहितीमुळं धन्यवाद. तुम्हाला शेतीत बदल घडवायचा असेल तर, कमीत खर्चात जास्त उत्पन्न काढायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आवश्यक संपर्क साधा व तुमच्या शेतीत बदल करा.
पण
धन्यवाद.